आणि दुसऱ्याला पळायला भाग पाडा. फक्त म्हणू नका यानं केलं म्हणून मी केलं, असं काय करू नका. वेळ निघून गेल्यानंतर माणसांना कळतं. एकच बऱ्याच दिवसात या ठिकाणी या शर्यती चालू झाल्या आणि माणसांना आताशी कुठे तरी या ठिकाणी चांगले दिवस यायला लागले. परंतु काही ड्रायव्हर असे कुठल्याही भाषेत बोला आणि कसंही बोला, ऐकल तो ड्रायव्हर कसला.
Hello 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 hello
ए वाकून बघणार, एक नंबर तासाव. बापू गाड्या सोडा. एक वेळा कोण होणार फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पणाला लागणार आहे. नऊ गाड्यात एक जण विजय झाला, आता सात गाड्यात एक जण फायनल साठी पात्र ठरणार. हा सरले सरले मागे सरले सारा, ते अजून मागे सारा. एक नंबर तासावले बिंदास्त ढेकळं घाला. ढेकूळ लागला तरी या ठिकाणी दिवसात निघून या मागे या, गावाले या मागे या.
ए पुढचे थांबलेले हॅलो हॅलो चला मैदान
वळा सेमी एक वेळा आणि गाड्या सुटण्यासाठी सज्ज.
सरपंच साहेब सरपंच इकडच्या तासात चला.
एकला वाखरी, दोला वडकी, तीनला मंगळापूर, चारला सुसगाव, पाचला फलटण, सहाला कोरेगाव आणि सातला धायरी. बघा बैलगाडी मालकांची वळवळ चालू झाली. तुझी पुढं का माझी पुढं, माझी पुढं का तुझी पुढं. संयम बाळगत नाहीत, गाड्या उभ्या करत नाहीत. पट्टी आहे, पट्टीचा वापर करा, पट्टीचा वापर करा. गेले बापूला कडेला तवर आला, पड्याला पाच सहा नंबर वाला पाक पुढे आला. गाड्या उभ्या करा ओ बैलगाडी मालक. बघा आता कसा हसून चालायला लागला.
बघा.
माणसांना आता हसण्याची भाषा कळायला लागली. तोंडानं सांगितलेलं माणसांना कळना. गाड्या उभ्या करा, सातच गाड्या आहेत, गाड्या उभ्या करा. खासदार केसरी मैदानातला सेमी एक, एक नंबरचा मान आहे पाच लाख रुपयेचा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालवली. सुंदर अशा मैदानातला सुंदर असा सेमी एक पळतोय. लढत आहे. इकडे एकला वाखरी, दोनला वडकी, तीनला सुसगावकर, चारला पुणे, पाचला फलटणकर. अतिशय सुंदर अशी लढत, लढत चालू आहे. परंतु शेवटच्या क्षणाला लढत झाली.
मध्ये कोणी पळत यायचं नाही. अय स्क्रीनवर चढलेले या खाली या. वेळ लागला तरी चालेल, सगळं चेक करा. सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुज आणि तीनशे हडपसर मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाला नाचा प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ वरत वरचोले, अर्णव साळुंके सुसगाव.